मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गायीला राज्यमाता घोषित करण्याचा जे धाडसी निर्णय घेतला त्याबद्दल आम्ही त्यांचे अभिनंदन करतो आणि या ऐतिहासिक निर्णयाबद्दल त्यांचे नाव सुवर्ण अक्षरांनी सुवर्ण पुस्तकात कोरले जाईल, असे जगद्गुरू शंकराचार्य यांनी म्हटले.
हाँ, एकनाथ शिंदे जी का नाम लिखा जाएगा भादों के शुक्ल पक्ष की तृतीया तिथि को, जो आपके गणपति उत्सव शुरू होगा उसके ठीक एक दिन पहले। और वो इसलिए लिखा जाएगा कि वही एक व्यक्ति है पूरे देश में इस समय गाय को पूरा हिंदू समाज माता कहता है और इस देश में अभी भी हिंदू बहुल है, हिंदू बहुमत है, लेकिन हिंदू बहुमत होने के बाद भी, हिंदू सरकारें कही जाने के बाद भी कोई हिम्मत नहीं कर पा रहा था कि गाय को, गाय माता को, जिसको हमारे पूर्वज माता कहते चले आए हैं, उसको माता कह के संबोधित करें। लेकिन महाराष्ट्र प्रदेश का मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ही था जिसने ये हिम्मत की, साहस किया और गौ माता को राज्य माता के रूप में घोषित किया। तो स्वाभाविक है उसकी इस हिम्मत के लिए आ, उसको अभिनंदन किया जाना चाहिए। तो हम लोग उनका स्वर्णाभिनंदन करेंगे और स्वर्ण ग्रंथ में स्वर्णाक्षरों में उनका नाम अंकित किया जाएगा। भाई प्रदर्शित किए, लेकिन जो हमारे मानक हैं उन मानकों पर खरा उतरने की बात थी, तो जो खरा उतरा है उसका नाम हम लोग लिख रहे हैं और जो आगे खरा उतरेगा उसका भी नाम लिखा जाएगा। ये पक्षपातपूर्ण ग्रंथ नहीं है। हमारा शत्रु भी हो कोई, हालांकि हमारा कोई शत्रु नहीं है, ना हो सकता है, लेकिन मान लीजिए हो और वो अच्छा काम करे तो उसका भी लिखा जाएगा, बस अच्छा काम करके दिखाए।
काँग्रेसचे नांदेड लोकसभेचे खासदार रवींद्र चव्हाण यांनी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्यावर थेट अधिवेशनादरम्यान रमी खेळल्याप्रकरणी जोरदार टीका केली आहे. त्यांच्या मते शेतकऱ्यांच्या प्रश्नांना उत्तरे देण्याऐवजी जर मंत्री रमी खेळत असतील तर हे अत्यंत निंदनीय आहे. यातून सरकारला जनतेची, विशेषतः शेतकऱ्यांची काळजी नसल्याचे दिसून येते, असा आरोप करून पुढे ते म्हणाले, आमदारांकडून कर्मचाऱ्यांना मारहाण तर अधिवेशनातच हाणामारी असे प्रकार घडत असताना हे सरकार लोकांचे केवळ एंटरटेनमेंट करत असल्याचे चित्र दिसत आहे, असं त्यांनी ठामपणे म्हटलं आहे.
आपण बघतोय मागच्या बरेच दिवसापासून, मागच्या जेव्हापासून हे महायुतीचं सरकार सत्तेवर आलेलं आहे, कोण्या ना कोण्या ना का कारणाने महायुतीतील जे सन्मान्य मंत्रीगण असतील, आमदार मंडळी असतील, हे चर्चेत येत आहेत. आणि काल आपल्या माध्यमातून मला कळालं की महाराष्ट्राचे कृषी मंत्री सभागृहामध्ये चक्क रम्मी खेळताना आपल्याला त्या ठिकाणी व्हिडिओमध्ये पाहायला मिळत आहे. एक जबाबदार मंत्री जर अधिवेशनादरम्यान विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर देण्याच्या ऐवजी जर अशा प्रकारचं प्रकार जर होत असेल सभागृह, महाराष्ट्र हे सुसंस्कृत राज्य आहे असं आपण म्हणला जातो आणि अशा राज्यामध्ये असे प्रकार जर होत आहे ते अतिशय निंदनीय आहेत असं मला वाटतं.
कारण ह्या सरकारला शेतकऱ्याविषयी अन्य प्रश्नाविषयी काही घेणं देणं नाही. यांना वेगळ्या वेगळ्या विषयामध्ये या ठिकाणी चर्चेला यायचं आहे. कधी आमदार त्या ठिकाणी कोण्या कर्प कर्मचाऱ्याला मारामारी करताना पाहायला मिळत आहेत, कोणते मंत्री रम्मी खेळताना बघतायत आणि त्या ठिकाणी चक्क विधान भव भवनामध्ये अधिवेशन चालू असताना दोन गटामध्ये हाणामारी होण्याचे प्रकार या महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळत आहे. या असं ह्याच्याहून असं चित्र दिसतं की ह्या सरकारला फक्त या ठिकाणी विधिमंडळ अधिवेशनाच्या दरम्यान एंटरटेनमेंट लोकांचं करायचं असं या ठिकाणी स्पष्ट या ठिकाणी दिसत आहे.
कल्याणच्या एपीएमसी मार्केटमध्ये एक भला मोठा भूखंड असून हा भूखंड लक्ष्मी मार्केट व्यापारी संघटनेला देण्यात आला आहे. यावरून एपीएमसी मार्केट संचालक आणि प्रशासकामध्ये चांगला वाद निर्माण झाला आहे. एपीएमसीचे सभापती रवींद्र घोडविंदे, संचालक भाऊ गोंधळी यांच्यासह सर्व संचालकांनी कल्याण बाजारपेठ पोलीस ठाण्यात एकत्र येऊन लक्ष्मी मार्केट संघटनेच्या विरोधात तक्रार करण्यासाठी गेले होते. त्यांच्या नियमांचे पालन न करता प्रशासनाकडून हा भूखंड लक्ष्मी मार्केट संघटनेला देण्यात आला असून हे अतिशय चुकीचे आहे, याचा आम्ही निषेध करतो. मात्र प्रशासनाकडून चुकीची वागणूक करत आहे. एपीएमसीच्या निवडणुकीत आम्ही निवडून आलो, पण प्रशासक म्हणतो की आतापर्यंत एपीएमसीचा कारभार प्रशासकाच्या हाती आहे, तर निवडून आलेल्या सदस्यांचा काय फायदा आहे आणि लोकशाहीत असे कसे चालणार, याबाबत संचालक भाऊ गोंधले यांनी सांगितले. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे जाऊन आपल्या पदाचा राजीनामा देणार आहेत.
कृषी उत्पन्न बाजार समितीची एकोणतीस जूनला निवडणूक झाली. रीतसर सभापती निवडणूक दहा जुलैला झाली. दहा जुलैला झाल्यानंतर या ठिकाणी सभापती संचालक मंडळ निवडून आलं. त्यापूर्वी नऊ तारखेला संबंधित प्रशासकाच्या प्रशासकाच्या नियंत्रणाखाली बाजार समितीचा कारभार सुरू होता. त्यांचं म्हणणं, मी अद्यापर्यंत तुम्हाला कार्यभार दिलेला नाही, त्यामुळे मीच सध्या प्रशासक आहे, त्यामुळे निदान सहकार विभागात तर लोकशाही जिवंत आहे का, हा प्रश्न आम्हाला सगळ्यांना पडलेला आहे. कारण आम्ही निवडून येऊन जर आम्हाला अधिकार नसतील तर मग फायदा काय या सगळ्याचा? आणि हे सगळं कशासाठी आहे, तर बाजार समितीचा एक भूखंड आहे, तो भूखंड नऊ जून जुलै रोजी घाई गडबडीत एका संघटनेला दिला गेला. त्याचं नूतनीकरण केलं गेलं की जे नूतनीकरण दोन हजार नऊचं होतं त्या नऊच्या नूतनीकरणाचा कुठलाही दाखला घेतला गेलेला नाही आणि कुठल्या प्रकारचा करार न घेता अशा प्रकारचा तो भूखंड दिला आहे. त्या भूखंडाला आमचा विरोध नाही आहे, पण नियमाचं अटीशर्तींचं पालन करून तो तो भूखंड दिला जावा ही आमची सगळ्या संचालकांची मागणी. पण अशी जर आम्हाला अधिकारच नाहीत आणि तुम्ही तुमच्या अधिकारात काही करू शकत नाहीत, हे जर सगळं असेल आणि चार पाच व्यापाऱ्यांसाठी जर बाजार समितीचे प्रशासक काम करत असतील तर आम्ही सगळं याचा निषेध करतो.
रत्नागिरी जवळच्या पानवल परिसरातील धबधब्यांमध्ये सध्या पर्यटकांची मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. एका धबधब्यातून प्रवाहित होताना तीन धबधबे तयार होत असून हे दृश्य अत्यंत नयनरम्य आहे. कड्यावरून कोसळणाऱ्या पाण्याचा आवाज, शीतल जलधारा आणि चिंब भिजण्याचा अनुभव यामुळे पर्यटक फुल टू एन्जॉयमेंट करत आहेत. रविवारच्या सुट्टीचा आनंद लुटण्यासाठी अनेक पर्यटक येथे दाखल होत असून निसर्गाच्या कुशीत काही वेळ रमण्याची संधी मिळत आहे. सुमारे शंभर ते एकशे पंचवीस फूट उंचीवरून कोसळणारा पानवल धबधबा अत्यंत आकर्षक आणि सुरक्षित असून पावसाळ्यातील हा देखावा पर्यटकांना विशेष भावतो आहे. आखाडच्या शेवटच्या रविवारानिमित्त चिकन मटणाच्या दुकानाबाहेर रांगच रांग पाहायला मिळाला, पण याच दिवसाचा फायदा राजकीय पुढाऱ्यांकडून सुद्धा घेतला गेल्याचे पाहायला मिळत आहे. पुण्यातील धानोरी परिसरात धनंजय जाधव फाउंडेशन यांच्या वतीने चक्क नागरिकांसाठी पाच हजार किलो चिकन मोफत दिले जात असून फक्त ओळखपत्र दाखवा आणि चिकन घेऊन जा अशी ऑफर त्यांच्या वतीने दिली गेली. अंबाबाई देवीच्या अधिकृत संकेतस्थळांवर दोन हजार अकरा वर्षांपासून नेमकी कोणती माहिती अपलोड केली याची चौकशी सुरू करण्यात आली आहे. संकेतस्थळांच्या तपासादरम्यान काही फसवणूक करणाऱ्या व्यक्तींमार्फत निधी स्वीकारला जात असल्याचे उघड झाले. अंबाबाई देवीच्या नावाने निधी संकलित करणाऱ्या बनावट ॲपचा सुळसुळाट झाल्याचे निदर्शनास आले आहे. लवकरच अशा फसवणूक करणाऱ्या ॲप धारकांविरोधात योग्य ती कारवाई करण्यात येणार असून या प्रकरणी अधिकृत माहिती लवकरच अपलोड करण्यात येईल अशी माहिती जिल्हाधिकारी आणि पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचे अध्यक्ष अमोल येडगे यांनी दिली आहे.
वरून जगभरातील सर्व भाविकांना ऑनलाईन माता अंबाबाईच्या दर्शनाची सोय आपण उपलब्ध करून देतो. त्यासोर त्यासोबतच काही ऑनलाईन डोनेशन असेल ते सुद्धा या वेबसाईटवरून भाविकांना अंबाबाईच्या सेवेसाठी डोनेशन देण्याची यावरती तरतूद आहे. आणि नवरात्रीच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात यामध्ये सर्व्हरचा सपोर्ट घेऊन आपण जगभरातील सर्व भाविकांना दर्शन सुरळीतप्रमाणे लाईव्ह दर्शन व्हावं यासाठी आपण काळजी घेत असतो. आपली जी वेबसाईट आहे ती दोन हजार अकरा साली वेबसाईट आपली तयार करण्यात आलेली आहे आणि तेव्हापासूनचा मजकूर वेबसाईटवरती आहे. सध्या धर्मशास्त्र मार्गदर्शक हे जे पद देवस्थानकडे आहे त्यांच्यामार्फत जे काही सर्व संदर्भ ग्रंथांचा अभ्यास करून काही माहिती आहे ती तयार करणं सुरू आहे. काल एक आक्षेपपत्र आम्हाला पोलीस विभागाकडून आलं की वेबसाईटवरचा जो मजकूर आहे त्याबाबत आक्षेप घेतल्याबाबतचं पत्र प्राप्त आलं प्राप्त झालं. ते पत्र पाहिल्यानंतर जी माहिती देवस्थानकडून आता घेण्यात आली की दोन हजार अकरा साली वेबसाईट तयार करण्यात आलेली आहे आणि त्यावेळचा मजकूर आहे तो वेबसाईटवरती आहे. तो आक्षेप घेतल्यानंतर त्याची गांभीर्याने दखलही घेण्यात आलेली आहे आणि यामध्ये जी काही प्राथमिक चौकशी करावी लागेल ती देवस्थानकडून केली जात आहे. जे आत्ताच तो आक्षेप कसा आला त्याबाबत ही माहिती आम्ही घेतो आहे आणि त्यानंतरही काही कारवाई करावी लागेल तीसुद्धा कारवाई केली जाईल. माझं सर्व माता अंबाबाईच्या भक्तांना, कोल्हापूरच्या सर्व नागरिकांना नम्र आव्हान आहे की यामध्ये लोकांच्या भावना दुखावण्याचा कुठलाही उद्देश समितीचा नाही. यामध्ये चौकशी केल्यानंतर चौकशीअंती जी काही कार्यवाही करायची तीही केली जाईल आणि योग्य ती सुधारणा करण्याची सुधारणासुद्धा केली जाईल आणि देवस्थान समितीकडून योग्य ती कार्यवाही, वेबसाईट अपडेट ठेवणं, वेळोवेळी वेबसाईट मेंटेन ठेवण्याचं कामकाज यापुढेही केलं जाईल.
आशिया खंडातील सर्वात मोठी कांद्याची बाजारपेठ म्हणून ओळख असलेल्या लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वेबसाईटवर उद्घाटन मंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते करण्यात आले. यावरून लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे कांदा, मकासह इतर भुसार धान्याचा रोजचा बाजारभाव काय असेल हे कळणार आहेत.
किंवा मग कर्जात जर अडकले तर त्यांना परत उभं करा. कारण हे जर बसले तर आपण सगळेच बसू, काही उपयोग होणार नाही बाकीच्या सगळ्या गोष्टी. तर त्यासाठी आपण प्रयत्न चालू आहे. आज हे तुम्हाला सांगू इच्छितो की आपल्या इकडे जवळच चिचोंडी आहे आणि तिथे एम I D C आपण तयार केलेली आहे. कांद्याची साठवणूक, त्याच्यावर प्रक्रिया अशा प्रकारचा एक मोठा प्रकल्प पन्नास एकरमध्ये खरं म्हणजे दुसऱ्या ठिकाणी दिला होता. ते प्रवीण परदेशी म्हणून जे आहेत या इंडस्ट्रीवर काम पाहतात, त्यांच्याशी मी चर्चा केली. अनबालगम म्हणून जे आहे सेक्रेटरी त्यांच्याशी, त्यांना म्हटलं कांदा कुठे आहे? लासलगाव येवल्यामध्ये तिकडे कांदा आहे आणि तुमचा हा कार्यक्रम कुठे होतोय? तिकडे कांदा पिकत नाही तिकडं. अरे म्हटलं इकडे द्या ना, आम्ही देतो ना तुम्हाला, जमीन देतो, सगळं देतो. आणि त्याने एका दिवसामध्ये ऑर्डर काढली. आज पन्नास एकर जमीन आपण एम I D सीने त्या उपक्रमासाठी दिली सुद्धा. आता फक्त पुढची जी आहे काही गोष्टी शिल्लक ज्या त्या राहतील, त्या झाल्या की तिथे तो प्रक्रिया करणारा कारखाना उभा राहणार आहे. त्याच्यावर शेकडो कोटी रुपयाची लागत आहे. निश्चितपणे थोडाफार उपयोग आपल्या शेतकऱ्यांना, आपल्या सगळ्यांना त्याचा सुद्धा होणार आहे.
आपल्या बीड जिल्ह्याची बदनामी ज्यांनी कोणी केली, भलेही तो बीडच्या मातीतला असेल, बीडच्या मातीच्या बाहेरचा असेल, त्यांना एवढंच सांगायचं, वैर जर माझ्याशी होतं तर माझ्या या मातीची बदनामी का करताय, असा सवाल धनंजय मुंडे यांनी विरोधकांना केला. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत बीडमध्ये झालेल्या निर्धार मेळाव्यात ते बोलत होते. यावरूनच करुणा शर्मा यांनी मुंडेंवर निशाणा साधलाय. धनंजय मुंडे, तुम्ही सहा महिने गप्प होतात, डोळ्यावर चष्मा घातला होता का?
कारण लोकांच्या प्रश्नांची उत्तरं तुमच्याकडे नाहीतच मुळे. जी तुम्ही घाण केली त्याची उत्तरं तुमच्याकडे नाहीत म्हणून तुम्ही गप्प होतात. जनतेच्या डोळ्यात डोळे घालण्याची तुमची लायकी नाही, असं म्हणत करुणा शर्मा यांनी धनंजय मुंडे यांच्यावर हल्लाबोल चढवला आहे. पुढे त्या असंही म्हणाल्या की मुंडे म्हणतायत जिल्ह्याची बदनामी करू नका, तर जिल्ह्याची बदनामी तुमच्याचमुळे झाली आहे, तुमच्या कारनाम्यांमुळे झाली आहे, हे मात्र लक्षात ठेवा.
धनंजय मुंडे, तुम्ही सहा महिने गप्प होता, शांत होता आणि डोळेवरती चष्मा घातलेला आहे, क्योंकि आज लोकांमध्ये जाऊन त्यांचे प्रश्नांचे उत्तर तुमच्याकडे नाहीये. जे तुम्ही घाण पसारलेली आहे त्याचं उत्तर तुमच्याकडे नाहीये. डोळेमध्ये चष्मे, डोळेचे डोळे मिलाण्याची जनता समोर जायची तुमची आता लायकी राहिली नाही. आणि तुम्ही म्हणताय की जिल्ह्याची बदनामी करू नका, तो जिल्ह्याची बदनामी तुमचे कारणामुळे, तुमचे कारनामेमुळे झालेली आहे. लोकांचे मर्डर, स्वतःचे समाजचे लोकांवरती अत्याचार करणे, महादेव मुंडे मर्डर प्रकरण, जरीन शेख मृत्यू प्रकरण, संतोष देशमुख हत्या प्रकरण, स्वतःची बायकोची गाडीमध्ये रिव्हॉल्वर ठेवणं, जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये मारहाण, इतकी खालची पातळीवर जाऊन तुमचे कार्यकर्ते तुम्ही कार्य करत आहे आणि तुम्ही गप्प बसताय, त्या लोकांना पाठिंबा देताय. आणि आज पण असंच चालू आहे तुमची. आणि आज तू म्हणताय की तू लोहा आहे, हा खरंच तू लोहा आहे, पण लोहेला कोणी संपू शकत नाही. पण लोहेची स्वतःची जंक जे असते ना, ते जंक लोहाला संपावते, तेच तुझ्यासोबत झालेलं आहे आणि पुढे पण असंच तू संपवत राहणार. आणि मी एक शायरी पण सांगते, कोई पेड़ के कटने का किस्सा ना होता यदि कुल्हाड़ी के पीछे उस पेड़ का हिस्सा ना होता. ऐसे ही आज तेरे लोग तुझे खा गए नोच नोच के. याच्यासाठी कोणाला जवळ ठेवायचं आहे, कोणाला लांब ठेवायचं आहे, इतकी जरी तू, तू तुझ्याकडे बुद्धी नाही आहे तर तू राजकारणचे लायक नाही आहे. आणि तू मला तूने आज लांब ठेवलेला आहे, जे तुझी ताकद होती तर तुझे कुठे पाठबळ भेटणार. आणि तुला माहिती आहे की जी ज्यावेळी तू माझ्यासोबत होता याच्यापेक्षा मोठी मोठी पहाड आले होते परेशानीचे, पण माझ्यासोबत असताना सगळी परेशानी रुईसारखी.
जिल्हाप्रमुख पदाच्या निवडीनंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष सध्या कोल्हापुरात पक्षांतर्गत कलहाच्या कात्रीत सापडला असून त्यातच नूतन जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा निर्धार मेळावा नुकताच पार पडला. शिवसेना सचिव विनायकजी राऊत, कोल्हापूर जिल्हा निरीक्षक आमदार सुनील प्रभू, शिवसेना प्रवक्ते नितीन बानुगडे पाटील, शिवसेना संपर्क प्रमुख अरुण दुधवडकर यांची या मेळाव्यात प्रमुख उपस्थिती होती. या मेळाव्यात वरिष्ठ नेत्यांच्या उपस्थितीत कार्यकर्त्यांची एकजूट दर्शवण्याचा प्रयत्न झाला.
भाऊंच्याच शब्दात करायला पाहिजे की सध्या सत्ताधारी पक्षाचे सदस्य माजलेत.
आणि त्यामुळे हा माजरीपणा जो आहे हा दिसून येतोय. कोण मारामारी करतोय, कोण पत्ते खेळतोय, कोण तांत्रिक मांत्रिक करतोय, कोण पैसे मोजतोय, अशा पद्धतीचं हे घमेंडशाही आणि माजोरीपणा या सत्ताधारी लोकप्रतिनिधींच्या मध्ये आलेला आहे. खरं आहे ते एक आहे की देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत आणि आदित्यजी ठाकरे यांनी सुद्धा आपल्या संसदीय कामामध्ये आपलं जे कर्तृत्व आहे ते सिद्ध करून दाखवलेलं आहे. त्यामुळे अशा कर्तृत्ववान व्यक्तिमत्व जर भेटली, चर्चा केली तर ते त्याचं एक वेगळं महत्त्व असतं, ते राजकारणाच्या बाहेर पलीकडचं असतं.
सर सर काल जो उद्धव ठाकरे साहेब.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यातील खंबाटवस्ती पार्थी गावात एक धक्कादायक घटना समोर आली आहे. या ठिकाणी गेल्या नऊ दिवसांमध्ये तीन बालकांना अचानक अशक्तपणा आणि लुळेपणाची लक्षणे जाणवू लागली. यामुळे आरोग्य विभागात मोठी खळबळ उडाली असून पोलिओ किंवा गुलेन बॅरो सिंड्रोम म्हणजेच जी बी एस सारख्या गंभीर आजारांची शक्यता वर्तविली जात आहे. विधानसभेच्या अधिवेशनात अंतिम आठवडा प्रस्तावावर बोलताना उद्धव ठाकरे गटाचे आमदार कैलास पाटील यांनी ऑनलाईन रमी गेममुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त होत असून यावर बंदी आणावी अशी मागणी केली होती. त्यावर बोलताना मुख्यमंत्र्यांनी हा विषय केंद्र सरकारचा असून आपण पाठपुरावा करू असे उत्तर दिले. मात्र त्यांच्याच मंत्रिमंडळातील कृषी मंत्री भर सभागृहात ऑनलाईन रमी गेम खेळतानाचा व्हिडिओ समाज माध्यमांवर आला आहे. त्यावर त्यांनी मुख्यमंत्री ऑनलाईन रमी गेमवर का बंदी आणू शकत नाही हे आत्ता कळले असे म्हणत कृषी मंत्री आणि मुख्यमंत्र्यांना टोमणा लगावला आहे.
कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा विधानसभेच्या सभागृहामध्ये जंगली रमी खेळतानाचा व्हिडिओ आल्याचं समाज माध्यमावर दिसून आलं. जर हा व्हिडिओ खरा असेल तर मग मला आत्ता कळतंय की ज्यावेळेस मी विधानसभेच्या सभागृहात लक्षवेधीच्या माध्यमातून सरकारकडे विनंती केली होती की जंगली रमी ऑनलाईन गेमच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांचे संसार उद्ध्वस्त होत आहेत, अशा गेमवर बंदी आणावी महाराष्ट्रात, तेलंगणासारख्या राज्याचं उदाहरण दिलं होतं. परंतु मुख्यमंत्र्यांनी केंद्र सरकारकडे बोट दाखवून आपण पाठपुरावा करूया असं आश्वासन दिलं. लाखो संसार उद्ध्वस्त होत असताना जंगली रमीवर बंदी आणण्याचं धाडस मुख्यमंत्र्यांनी दाखवलं नाही. पण का दाखवलं नाही हे मला आता लक्षात येतंय, कारण त्यांच्याच मंत्रिमंडळातल्या सहकाऱ्यांना हे व्यसन लागलेलं आहे. मग ह्या व्यसनाच्या माध्यमातून सभागृहात एका बाजूला शेतकरी कर्जमाफीची वाट बघतोय, बोगस बियाणं खताच्या बाबतीत एवढा मोठा प्रश्न तयार झालेला आहे. दुसऱ्या बाजूला कैलास मोदीसारख्या एका निवृत्त अधिकाऱ्यामार्फत कृषी विभागात जे इम्पॅनलमेंट असतं, ठिबक असेल, तुषार सिंचन असेल, प्लास्टिक पेपर असेल, हे पॅनल तयार करताना करोडो रुपयाची माया जमवली जाते. कुणासाठी जमवली जाते? मग हे जंगली रमी खेळण्यासाठी तर जमवली जात नाही ना, हा प्रश्न मला पडलेला आहे. त्यामुळं आता तरी म्हणजे एका बाजूला रोज शेतकरी आत्महत्या करतायत आणि जर कृषी मंत्री सभागृहात ज्या ठिकाणी सर्वसामान्य शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी ते सभागृह असतं, अशा ठिकाणी जर असे प्रकार होत असतील तरी महाराष्ट्राचं दुर्दैव यापेक्षा कुठलं असू शकतं. त्यामुळे आता तरी मुख्यमंत्र्यांनी कृषी मंत्र्याचा राजीनामा घ्यावा आणि पार्टी विथ डिफरन्स आपण जे सांगता हे सिद्ध करून दाखवावं असंच मला वाटतं.